हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज तुम्हाला साडी बघून माझी समजलंच असेल की आजचा वार कोणता आहे. तर आजचा गुरुवार आहे आणि आजचा वार थोडा स्पेशल आहे, कारण चार महिने झालं माझं पारायण चालू होतं. तर फायनली आज माझं पारायण पारायणाचा शेवटचा दिवस आहे आणि माझ्या पारायणाची आज समाप्ती आहे. त्यासाठी माझ्यासाठी आजचा दिवस खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे, हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. तर कालचा जो व्हिडिओ आहे ना बुधवारचा, तर त्यात मी तुम्हाला टायटल दिलं होतं की बुधवारी कोणते कोणते कामं करायचे. तर त्याचं कारण हेच होतं, कारण आज गुरुवार होता, आज कामं एवढे काही झाले नसते, थोडी काही गडबड झाली असती. त्यासाठी कालच्या व्हिडिओमध्ये मी निम्याला निम्मे कामं करून घेतलेत आणि सकाळी फुलं तोडण्यापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला होता काल. आणि आज तिथून पुढचा व्हिडिओ आहे. फ्रेश वगैरे झाले, गॅसची पूजा केली आहे आणि पहिल्यांदा कधी पण रोज गॅसची पूजा करावीच, कारण ते अग्निदेवता आहेत, त्यांचा पण आशीर्वाद तेवढाच महत्त्वाचा असतो. आणि गॅसची पूजा केल्याच्या नंतर कधी पण पहिल्यांदा गोडच बनवायचं असतं काहीतरी. तसं तर आपल्यात प्रत्येक घरामध्ये सकाळी आपण चहाच पहिल्यांदा करत असतो. तसंच आमच्या पण घरात पहिल्यांदा मी चहाच ठेवला आहे आणि तिकडे चहा शिजायला आहे तोपर्यंत बाहेरचं बाहेरची पूजा उरकून घेऊ म्हणलं. म्हणजेच आपले उंबरट्याची पूजा, हळदीचं लेपन, तुळशीची पूजा वगैरे सगळं तर बाहेरची करून घेतली. घरातली पण पूजा करताना काही तुम्हाला दाखवलं नाही, पूर्ण पूजा झाल्यावरच दाखवलं, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आजचा. तरी पण मी जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही आहे, स्वयंपाक केलेला वगैरे असं काहीच घेतलेलं नाही आहे, थोडा थोडाच व्हिडिओ शूट केलेला आहे, कारण गुरुवारचे बरेच व्हिडिओ तुम्हाला आलेत, त्यामुळे आजचा काही जास्त घेतला नाही. आणि पुरणपोळीचे पण व्हिडिओ आलेले आहेत, खूप आलेले आहेत, कारण आमच्यात जास्त करून तर पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये स्वयंपाक काहीच घेतलेला नाही, फक्त सकाळचाच तेवढा थोडासा भाजी आणि भाकरी केलेला दाखवलं आहे, कारण माझा पुरणपोळीचा स्वयंपाक दुपारून होणार आहे. मग सकाळचं काकूला, अण्णाला, समूला काय द्यायचं, माझा तर गुरुवार आहे, त्यांना पण द्यावं लागेल ना काहीतरी. त्यासाठी अण्णाच्या डब्याला आधी भाजी आणि भाकरी दिलेत, कारण त्यांना पातळ भाजी लागते काहीतरी भाकरीवर. आणि तुम्हाला तर माहिती आहे, शेतकरी माणसं म्हणल्यावर त्यांना असंच लागतं पातळ भाकरी वगैरे, त्यासाठी त्या त्यामुळे त्यांचं पोट वगैरे काही भरत नाही. त्यासाठी त्यांना चार पाच भाकरी केल्या आणि पातळ भाजी केली आपली बटाट्याची, आणि त्यांचा डब्याचं भागवलं. आणि नंतर माझ्या स्वामींची पूजा वगैरे, हे समूला डब्याला पोहे करायचे, कारण तिला ना पोहे खूप म्हणजे खूप आवडतात पोहे तिला. त्यासाठी तिला रोज जरी पोहे दिले ना तर तिला कंटाळा येत नाही, पण तिने भाकर खात नाही त्यासाठी. पण आज म्हणलं आता दुपारून तर पीठ तिंबायचंच आहे चपात्याचं, मग आता कशाला पीठ वगैरे तिंबून घ्यायचं, त्यासाठी नाही तिंबलं मी पीठ, तिला पोहेच करून दिले डब्याला. आणि हातासारखं लगेचच तवा तापलेला होता भाकरीचा, त्यामुळे आपली आमटीची तयारी करून ठेवली होती, ठेवली इथं मी. म्हणजे आपलं कांदा टमाटर वगैरे सगळं भाजून घ्यायचं, घेतलं आहे पुदिना वगैरे आणलं आहे तोडून, आणि अद्रक लसूण सगळं एकत्र करून मिक्सरमधून काढून ठेवलं, कारण नंतर लाईटीचा प्रॉब्लेम सांगून येत नाही. अचानक लाईट गेली ना आमच्या दोन दोन दिवस लाईट येत नाही, त्यासाठी तर मी ते मिक्सरमधून काढून पण घेतलं. आणि इथं आता स्वामींचा अभिषेक चालू आहे, कारण मागाशी मी फक्त देवपूजा केली होती, स्वामींची पूजा मांडायची तशीच बाकी ठेवली होती, कारण स्वामींची जर पूजा करत बसले असते तर स्वयंपाक करणं झालं नसता डब्याचा, त्यासाठी स्वामींची पूजा मागं ठेवली होती मी. आणि कधी पण आपले सगळे कामं उरकून आपण कधी पण देवाचं करायचं नाही, तर आपलं देवाचं करताना आपलं मन लागत नाही, सारखं मन तिकडंच राहतं. पूजा तर चालू असते पण आपलं मन तिकडं असतं, माझं हे काम राहिले, माझं ते काम राहिले, अन्नाचा डबा द्यायचा आहे, अण्णा जातात काही की माझीच वाट बघतात काही की, असं वाटतं, सगळे विचार मनामध्ये येतात. त्यासाठी सगळे कामं आधी उरकून घ्यायचे आणि नंतर आपल्या देवांना बघायचं. मग तास लागू दोन तास लागू मग विचार नाही करायचा. तर बघा मला कमीत कमी आता तुम्हाला दिसायला पाच मिनटाचं फक्त दिसायला व्हिडिओमध्ये, कारण मी जास्त व्हिडिओ शूट केला नाही, थोडा थोडासाच व्हिडिओ शूट केलेला आहे पूर्ण पूजा मांडल्यावर, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यासाठी. तर अभिषेक वगैरे मी करून घेतला आणि पूर्ण पूजा झाल्याच्यानंतर मग तुम्हाला मी इथं दाखवलेलं आहे. तर बघा माझी पूजा कशी वाटली, काय वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी हार वगैरे कालच्याच व्हिडिओमध्ये तयार करून ठेवला होता, त्यामुळे आज मला खूप सोपं गेलं काम, निम्म्याला निम्मं माझं काम सोपं गेलं आहे काल केल्यामुळं. तर बघा माझी पूजा कशी वाटली. आणि फुलं वगैरे सहसा आमच्यात काही भेटत नाही, ते त्या शेजारच्या ताईंनी मला फुलं आणून दिली होते, त्यासाठी हार वगैरे झाला स्वामींना, नाहीतर हार पण नसता करणं झाला मला. तर आता इथं मला वाटतं आज मी लवकर वाचायला बसले होते, साडेतीनलाच वाचायला बसले होते, कारण मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की रोजच्या टायमालाच वाचायला बसेन म्हणून, पण पोळ्या आणि भजे थंड होतात ना, मग थंड झालेलं नाही खाऊ वाटत संध्याकाळी, त्यासाठी म्हणले की वाचन लवकर करून घेऊ आजच्या दिवस. स्वामींना विनंती केली मी की आज लवकर वाचायला बसले, तुम्ही या माझं ऐकायला पारायण, असं तसं विनंती केली आणि मी साडेतीनलाच वाचायला बसले. आणि नंतर मग स्वयंपाक वगैरे सगळा करून घेतला, म्हणजे निम्मा स्वयंपाक केला होता मी, पुरण वगैरे वाटलं होतं, तळण काढून ठेवलं होतं, फक्त पोळ्या आणि भजे महागं ठेवले होते, कारण ते थंड झाल्यावर नाही खायला चांगलं वाटत त्यासाठी. तर आता बघा स्वयंपाक वगैरे माझा सगळा झालेला आहे. आता संध्याकाळच्या सात वाजलेत आणि निवदाची तयारी चालू आहे. बरोबर लक्ष्मी यायच्या टायमालाच माझं वाचन पण झालं आहे, आरती झाली, सगळं झाले. आणि आता इथं स्वामींना आधी ताट वाढून घेतलं आणि नंतर मग ज्या जोडींना मी जेवायला सांगितलं होतं त्या जोडींना मी जेवायला बोलवलं. लवकरच बोलवलं त्यांना, पण साडेसातलाच बोलवलं होतं, कारण एकतर पावसाचे दिवस होते आणि पाऊस पण बाहेर चालू झाला होता त्यासाठी. तर इथे बघा हा ड्रेस घेतला होता. आता मी डायरेक्ट पॅकिंगच देणार, तिला उकलून वगैरे काही देणार नाही, पण माणसाला कसं ना प्रश्न पडतो कसला ड्रेस असेल काय असेल असं. बायकांना तर खूप उत्सुकता असतो, प्रत्येकालाच असतो. साडी बघायची झालं, ड्रेस बघायचं झालं, प्रत्येकाला उत्सुकता असतो. त्यासाठी समून तो व्हिडिओ शूट केला होता थोडासा, ड्रेसाचं दाखवलं होतं कसला आहे काय नाही. तर तर मला सांगा कसा वाटतं ड्रेस, तर छान आहे का?
तर हे बघा, इथं काय काय ठेवले मी, वटीचं सामान वगैरे सगळं. ड्रेस पण घेतला तरी पण वटी भरावीच लागते. आणि नारळ, हे बघा ड्रेस आणि दक्षिणा. दक्षिणा महत्त्वाचा असतो. लहान लहान लेकरं जरी आपण जेवायला सांगितलं ना तरी त्यांना आपल्याला दक्षिणा द्यावाच लागतो. त्यासाठी एकावन्न रुपये दक्षिणा काढला आहे, टावेल टोपी आणि ड्रेस बास. गळंगण तिला जेवायला केलं होतं मी मागं नवीन लग्न झालं तेव्हा, तर तेव्हा तिने साडी वापरली नव्हती, त्यासाठी म्हणलं की ड्रेस वापरण्यात येईल म्हणून मी ड्रेसच घेतला होता. तर बघा इथं ताटं वगैरे वाढलेत सगळे मी. आणि आता फायनली त्यांचे जेवणं चालू आहेत. म्हणजे जेवायला मी ताटं करून ठेवलेत आणि आता इथं त्यांचे पाय वगैरे धुवायला चालू आहेत. आपल्या स्वामींच्या नावावर जेवायला सांगितलं, त्यासाठी ते आपले स्वामी चालेत म्हणायचं त्यांच्या पायाने आपल्या घरी, त्यासाठी त्यांचे पाय वगैरे धुवायले धुवून घेतले आणि नंतर मग त्यांना जेवायला ताटं वाढले. तर हे आमच्या शेजारचेच आहेत, म्हणजे काही लई लांब नाही, आमची आणि त्यांची एकच भिंत आहे, शेजारचेच आहेत. भावाला आणि भाऊजाईला सांगायचं होतं, आमच्या भावाला सांगितलं होतं मी खरं तर, पण त्याला यायला जमणार नव्हतं कारण त्याला काम होतं काहीतरी. त्याला उद्या सुट्टी होणार होती पाच तारखेला आणि माझं पारायण आज चार तारखेला होतं. मग तो म्हणला पाच तारखेला, पण तसं नाही ना जमत, एकशे आठव्या दिवशी आपलं पारायण संपणार, मग एकशे नवव्या दिवशी कसं जीव घालायचं. त्यासाठी मी म्हणले की बरं काही हरकत नाही, जाऊ दे, मग इथलेच सांगते म्हणलं गावातलेच, त्यामुळे ह्यांना सांगितलं. तर आमच्या मना बघा कसा मध्ये मध्ये करतोय, तिच्या शेजारला बसलाय जेवायला, पण ते तोंड नाही घालत जेवणामध्ये. तिला वाटायला मी तोंड <laughs> घालते म्हणून, पण नाही घालत. तसा तर मन्या खूप म्हणजे खूप छान आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते कारण त्याचे गुणच आहेत तसे. तर बघा किती वेळ त्याला इकडून इकडे चकरा मारतोय, पण तो तिच्याजवळ पण नाही जात आणि ताटात तोंड पण नाही घालत. तर आता इथं तिच्या नवऱ्याला पशी आयार पहिल्यांदा दिला, पण चढवायला टावेल टोपी चढवायला कोण म्हणजे मिस्टर वगैरे कोणी नाही, त्यासाठी त्यांच्या पण हातात दिलं आणि आता हिच्या पण हातात देते. आणि हिनं पण साडी आणली होती मला, मी तर नकोच बोलले होते साडी आयर वगैरे, कारण उसण्याला उसण्याच होतं, त्यामुळे मी नको बोलले होते. पण तिच्या सासूबाई म्हणल्या की नाही, चार महिन्याचं पारायण केलं म्हणल्यावर असं कसं बिना साडीचं चांगलं नाही वाटत, त्यासाठी तिने पण मला साडी आणली होती आणि तेच मला तिनं रिटर्न करते लगेच. ती मी तिला केलं की तिने पण मला केलं लगेच. तर असं आता ह्यांचे जेवणं वगैरे झालेत सगळे. आणि मला एक कमेंट आली होती की तुमच्या अंगात वारं येतं का म्हणून, तर त्यांना मला सांगायचं आहे की माझ्या अंगात वारं वगैरे काही येत नाही, मी फक्त सेवा करते देवीची. तर असो, मी आता व्हिडिओचा एंड करते, माझा व्हिडिओ संपत आला आहे.